श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते पितृपक्षाचा शेवटचा हा सर्व पित्री अमावस्येने होतो उद्या आहेत दोन ऑक्टोंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत सर्व पितृ अमावस्या या दिवशी पितरांचे तर्पण श्राद्ध तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आले आहे या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खूप खास मानला जातो या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट दूर होतात या सर्व पितृ अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असंही म्हणतात अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाही आलेला पैसा हा आपल्या हातातून घरातून कोणत्यानी कोणत्या कारणातून निघून जातो तर आपल्यावर पित्र नाराज होतात असे म्हटले जाते सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहिती नसते त्यांचे पिंडदान तर्पण विधी आणि श्राद्ध केले जाते जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल तर या सर्वपित्री अमावस्येला काही उपाय जर केले तर नक्कीच आर्थिक समस्या ह्या दूर होतील आणि पितृदोष हा देखील नष्ट होईल आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत उद्या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे हा दिवा लावल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत कुटुंबाची भरभरून प्रगती होईल शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा तर पहा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे चार उपाय सांगणार आहेत आणि हे चारही उपाय आपल्याला उद्या करायचे आहेत काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत आणि काही उपाय हे संध्याकाळी करायचे आहेत कोणते उपाय सकाळी आणि संध्याकाळी करायचे आहेत ते सुद्धा पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्व पित्री ही अतिशय महत्त्वाची मानली जाते सर्व पित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे जर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत नसेल सतत घरामध्ये वादविवाद कलह यासारख्या गोष्टी घडत असेल तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही किंवा कधी कधी कुटुंबातले सदस्य फक्त मेहनत करतात कष्ट करतात परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असतात पैशांच्या अडचणी येत असतात यामुळे घरामध्ये कर्ज जे जा आहे तर ते वाढत जात असतं आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आपण करणार आहे आता हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा तुम्हाला सकाळीच करायचा आहे सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्ही कधीही करू शकता परंतु जर तुम्ही सकाळी सकाळी देवघरातली पूजा केली आणि लगेच हा उपाय केला तर अतिशय उत्तम तर तुम्हाला काय करायचं आहे एक मातीचा दिवा घ्यायचा आहे जर तुम्हाला कणकेचा दिवा जर तयार करणं शक्य झाले तर तुम्ही कणकेचाच दिवा घ्या कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो अगदी सोने चांदीपेक्षा कणकेचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो कोणत्याही उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून गव्हाचं कणिक मळा आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे जर नसेल शक्य तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत शुद्ध गायचं तूप घालायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहेत हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेकडे तोंड करून लावायचा आहेत मग हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर त्या दिव्याची वाद तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहेत जर तुम्ही इतर ठिकाणी लावला तरीही त्या दिव्याची वाद तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे आपल्या वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानली जाते या दिशेला देवतांचे स्थान मानले जाते जर आपण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करावे आणि असा दिवा घरामध्ये ईशान्य दिशेला लावावा यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते आणि घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती ही आपली मजबूत व्हायला सुरुवात होते आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे त्यावेळी तुम्हाला तो डायरेक्टली खाली जमिनीवरती लावायचा नाही एखादी प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये स्वस्ती काढू शकतात आणि त्यावरती हा दिवा तुम्ही लावू शकता किंवा त्या प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकतात त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि असा दिवा आपल्याला लावायचा आहे दिवा लावल्यानंतर ना माता लक्ष्मीला आपल्या पित्रांना तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतलेला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे तिथे येणारे पक्षी कीटक मुंग्या तो दिवा येऊन खाऊन जातील यानंतरनं पुढचा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे संध्याकाळी सहा नंतरनं रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता यासाठी आपल्याला कणकेचाच एक दिवा घ्यायचा आहे नसेल शक्य मातीचा दिवा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल या दिव्यामध्ये आपल्याला काळी वात जी असते म्हणजे काळ्या रंगाची जी वात असते तर ती तुम्हाला लावायची आहेत जर तुमच्याकडे काळा धागा असेल तर त्याची सुद्धा तुम्ही वात तयार करू शकता ही वात त्या दिव्यामध्ये लावायची आहेत यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्या मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते घाला आणि त्यामुळे थोडीशी मोहरी किंवा काळे तिळ जे आहेत तर ते तुम्हाला टाकायचे आहेत यानंतरनं हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहेत एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा आणि हे ग्लासभर पाणी जे आहे तर ते आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून ठेवायचं आहे म्हणजे दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याची वाट करून लावायची आहेत आता सर्वांनाच माहीत आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते आपल्या वंशांना म्हणजे आपल्या मुलाबळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते त्यांच्या पितृ लोकांमध्ये जात असतात आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार हा दूर व्हावा आणि आपल्याही आयुष्यातला अंधार दूर व्हावा आणि हे आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहेत प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा हा दिवा लावल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो कणकेचा दिवा जर तुम्ही घेतलेला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे पाणी हे तुम्हाला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता त्याचबरोबर पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचं आहे तुमच्या घराजवळ एखादं तीर्थक्षेत्र असेल एखादी नदी असेल तलाव असेल विहीर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पाच दिवे हे लावायचे आहेत त्या प्रत्येकी पाच दिव्यांना तुम्हाला एक एक पांढरं फूल अर्पण करायचं आहे दिवे लावताना शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे लांब कापसाची वात लावायची आहेत आणि यानंतर त्या प्रत्येकी दिव्यामध्ये तुम्हाला चिमुडभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत पितरांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला नदी किनारी हे जे पाच दिवे आहेत तर हे लावायचे आहेत आपले पितृ जे असतात ना ते अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात मग जर तुमच्या घराजवळ एखादं नदी नसेल तालाव नसेल तर ता तुम्ही हे दिवे आपल्या घरामध्ये जे पिण्याचं माठ असतं किंवा हंड असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हे दिवे लावू शकतात हे दिवे लावल्याने सुद्धा आपले पित्र जे आहेत तर त्या आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात घरील मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते म्हणून तुम्हाला असे पाच दिवेसुद्धा या उद्याच्या दिवशी लावायचे आहेत आणि त्याचबरोबर पुढचा दिवा हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते त्यांनी सांजेची वेळ असते जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तुळशीला दिवा लावतो त्याचवेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल कणकेचा घेतला तरीसुद्धा चालेल परंतु कणकेचा घेतला तर अतिशय उत्तम कणकेचा घेतला तर तुम्ही चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहेत आणि जर तुम्ही मातीचा दिवा घेतलेला असेल तर तुम्हाला एकमुखीच हा दिवा लावायचा आहे या दिव्यामुळे तुम्हाला तेल घालायचं आहे कुठलंही तेल तुम्ही घालू शकतात मोहरीचं तिळाचं जर नसेल तर जे तेल आहे ते तुम्हाला घालायचं आहे त्यामुळे थोडेसे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी टाकायचे आहेत प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती हा दिवा तुम्हाला सायंकाळी सहा नंतरनं लावायचा आहे सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही कधीही लावू शकतात या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती आलेले असतात तिथून ते आपल्याकडे पाहत असतात जर आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी जर असे काही उपाय करत असलो तर ते प्रसन्न होतात त्यांना आनंद होतो आणि ते जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जात असतात म्हणून असा एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाज्यावरती सुद्धा तुम्हाला लावायचा आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्यांचे प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी करायचे आहेत सगळे उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल तर यातला एक उपाय तुम्ही केला तरीही चालेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ